नमस्कार श्रोते मित्र हो, Katharas सादर करत आहे ज्येष्ठ साहित्यिक ना. सी. फडके लिखित कादंबरी इशारा, प्रकरण पाचवे. पखवाज बांधण्याच्या विद्येत विठोबा निष्णात झाला, परंतु स्वतःचं स्वतंत्र दुकान काढण्याचा पहिला विचार त्याला आता अवघड वाटू लागला. पांडोबाविषयी त्याला आता इतकी कृतज्ञता वाटू लागली की मी वेगळं दुकान काढतो असं सांगण्याचं कर्म त्याला फार कठीण वाटू लागलं. पांडोबाची आपल्यावर फार माया जडली आहे हे त्याला स्पष्ट दिसत होतं. म्हाताऱ्याला दुखवणं त्याच्यानं घडण्यासारखं नव्हतं, परंतु या अडचणीतून दैवानं त्याला अचानक सोडविलं. पांडोबाचा मृत्यू घडला. मरताना त्यानं विठोबाला सांगितलं, दुकानात जो काही माल आहे तो सगळा तुझाच समज. माझं फक्त एकच मागणं आहे, दुकानावरची पाटी बदलू नकोस. विठोबानं म्हाताऱ्याला दिलेलं वचन राखलं होतं. आज 10 वर्षे त्याच्या दुकानावर पांडोबा गुरुवाचे पखवाज दुकान अशीच पाटी होती. मध्यंतरी एकदा तिची रंगरंगोटी नव्यानं झाली होती, परंतु मजकूर कायम राहिला होता. हरदाशी धंद्याला मंदी आली. ध्रुपद धमाराचं गाणं गेलं, पखवाजाचं गिराईक आटलं, तबल्या डग्ग्यांच्या जोड्यांना मागणी वाढली. तेव्हा विठोबा तबले डग्गेही बांधू लागला. या विद्येतलं त्याचं कसब आता इतकं वाढलं होतं की बावनखणी लगतच्या आडव्या गल्लीत तबल्या डग्ग्यांची अर्धा डझन दुकानं आता निघाली होती. तरी जाणतं गिराईक येत असे ते विठोबा गुरुवाच्या हातची जोडी घ्यायसाठीच. विठूच्या हातच्या जोडीला दूर दूरच्या मागण्या येत. एखादी अनोळखी जोडी पुढे ओढून तबल्यावर थाप मारून डग्गा घुमवल्यावर जाणता वादनकार ओळखीत असे, विठोबा गुरुवाच्या हाताची ही जोडी आहे. परंतु विठोबाचा उद्योगी आणि महत्वाकांक्षी स्वभाव केवळ धंद्यातील कीर्ती आणि पैसे मिळवून स्वस्थ बसणारा नव्हता. धंद्याच्या निमित्तानं गायक मंडळींशी त्याच्या ओळखी झाल्या, त्यांचं प्रेमही त्यानं संपादन केलं. आणि मग एके दिवशी त्याच्या मनात आलं, आपण गायला का शिकू नये? काही माणसांची घडणच अशी असते की तो मनात आणतील ते केल्यावाचून सोडणार नाहीत. विठोबा अशांपैकीच होता. त्याचा आवाज जात्या गोड होता. त्यावर मेहनत करण्यात विठोबानं कसूर केला नाही. हलके हलके तो कथेत मागे उभा राहून गाऊ लागला. केशवबुवांचं कीर्तन त्यानं प्रथम ज्या दिवशी ऐकलं त्या दिवशीच त्याच्या मनानं घेतलं की आज या हरदासामागे, उद्या त्या हरदासामागे असं यापुढं करायचं नाही. तो केशवबुवांकडे गेला आणि म्हणाला, आपली सेवा घडावी अशी इच्छा आहे. त्या दिवसापासून तो फक्त त्यांच्या मागे उभा राहू लागला. आपल्या गुणांनी प्रिय झाला. ताई त्याला घरातल्यासारखा समजत आणि विठोबाऐवजी कधी कधी विठू देखील म्हणत. गेल्या वर्षी लहान मुला मुलींचा मेळा काढण्याचा बेत विठोबानं केला तेव्हा बुवा त्याला म्हणाले, असा कसा रे तुझा चळवळ्या स्वभाव? सदा तुझा काहीतरी नवी धडपड चाललेली. मेळा कसला काढतोस? विठोबानं नेहमीच्या पद्धतीप्रमाणे हात जोडले आणि म्हटलं, आपला आशीर्वाद असू द्या म्हणजे झालं. अरे पण गावात थोडे का मेळे आहेत? लहान मुलामुलींचे सुद्धा डझनभर आहेत. त्या डझनभरातल्या व्हायचा नाही आपला मेळा. कीर्तनात कुणाच्या मागे उभा राहतो त्याची जबाबदारी सांभाळीन मी. सार पुन्हा म्हणेल मेळा असावा तर विठोबाचा. शेंडी डाव्या हातानं उचलून उजव्या हातानं झटकीत केशवबुवा हसले आणि म्हणाले, अरे वेड्या, मेळा म्हटलं की तो गणपतीचाच असायचा, विठोबाचा होतो काय कधी? बुवा खदखदून हसले. विठोबानं आणखीच हात जोडले आणि आपल्या सवयीप्रमाणे जीभ काढून तोंडावर हात ठेवला. खालच्या मानानं तो हळूच म्हणाला, गणपतीचाच मेळा, पण तयार करणार विठोबा गुरव. त्यानं हळूच मान झुकून ताईंकडे बघितलं. ताईंनी शंका काढली, अरे विठू, पण आजकाल लोकात काय फॅशन आहे माहीत आहे ना? मेळा गाजवायचा झाला तर एक उत्तम मुलगी पाहिजे. आपल्याजवळ असं मोहरं आहे म्हणून तर माझे सारे बेत. कुठलं मोहरं काढलं आहेस बाबा? शेजारी बिंबा उभी होती. तिला ओढून खाली बसून तिच्या पाठीवरून हात फिरवत विठोबा म्हणाला, याहून आणखी चांगली मोहरं कुठं असेल का सांगा? कीर्तनातली गाणी ऐकून बिंबाताई म्हणतात ते ऐकलंय मी. आमच्या कवीकडून अशी फक्कड पंद करून घेतो आणि बिंबाताईंना शिकवतो की ज्याचं नाव ते. मेळा संमेलनातलं पहिलं बक्षीस यंदा विठोबाच्या मेळ्यालाच मिळणार. त्यानं बिंबाच्या पाठीवरून पुन्हा हात फिरवला आणि तिला विचारलं, काय बिंबाताई, बक्षीस मिळवणार ना? खरं म्हणजे हो हो असे शब्द बिंबाच्या अगदी ओठाशी आले होते, परंतु तिच्या मनानं चटकन गुप्त हिशेब केला. आडेवेडे घेऊन स्वतःचा भाव चढवून घेण्याचं तिनं ठरवलं आणि तिने विठोबाला विचारलं, मला खरंच येतील का रे मेळ्यातली पदं म्हणता?
विठोबा हसला आणि म्हणाला, हे काय विचारणं तुमचं बिंबाताई? आमच्या कीर्तनातली पदं सहज घरकाम करता करता तुम्ही गुणगुणता ती ऐकली की वाटतं दाराआड चोरून तसंच उभा राहावं, पुढं होऊच नये, हाक मारू नये. तुमच्या गोड गळ्यात जात्यात स्वर आहे तो असा की आम्ही रक्त ओकीपर्यंत मेहनत केली तरी तसा सुरेलपणा पैदा व्हायचा नाही. पण कोणी ठेका धरला की मला भीती वाटते रे. त्या मात्रा आणि तो काल आणि ती सम ही भानगड मला कशी समजणार? मोठ्यांदा हसून विठोबा म्हणाला, तुमची तालाची भीती दोन घटकात घालवीन हो, त्याची चिंता कशाला करता? आणि मेळ्यातली पदं ती काय बहुतेक केरव्यात म्हणायची, मग काही हरकत नाही असं बिंबा म्हणणार होती. परंतु तितक्यात उघड्या अंगावरचं जानवं फिरवून पाठ खाजवीत हसून काका म्हणाले, काय बेट्या तिला खोटं सांगतोस? केरव्याचा ठेका त्याच्या अस्सल वजनानं सांभाळायला हवा. सगळ्यात अवघड हे जसं काही माहीतच नाही तुला. विठोबानं जीभ चावली, डोळ्यांची उघडझाप केली आणि हात जोडून म्हटलं, आता आपण नाही मध्ये बोलायचं, हा विषय आता आमच्यावर सोपवायचा. ताई हसल्या आणि काकांच्याकडे तिरपी नजर टाकून म्हणाल्या, विठ्ठू म्हणजे लाडावलेलं मूल झालंय. विठोबानं ताईंना नमस्कार ठोकला. धोत्राच्या ओच्याचा बोळा वर करून उगीच तोंड पुसलं आणि पुन्हा प्रस्तुत विषयाकडे वळून बिंबाला म्हटलं, ठरलं बरं का बिंबाताई, आमच्या कवीकडून पहिलं नमनाचं पद तयार करून आणतो आज संध्याकाळी. ताईंनी चेष्टा केली, कुठले कविराज गाठलेस रे? काका म्हणाले, अगं हा स्वतःच टलाट जुळवीत असेल. करू नमना श्री गणेश चरणा शिवनंदना, ठरलेले प्राप्त आहेत सगळे. मेळ्यातल्या पदांचा कारखाना काय कोणीही काढावा. काकांच्या हसण्याला ताईंनी मनापासून साथ दिली. कशी तुझी फजिती झाली अशा अर्थाने विठोबाकडे पाहून बिंबाही हसली. विठोबानं धोत्राच्या बोळ्यानं पुन्हा तोंड पुसलं आणि बिंबाला आणखीच जवळ ओढून तो म्हणाला, बिंबाताई चालू दे ही चेष्टा. एक दिवस तुम्ही बक्षीस घरी आणाल तेव्हा कळेल. तुमची तयारी आहे ना? सांगा. अलबत आहे, असे ओठांशी आलेले शब्द बिंबानं परतवले. तिला मनातल्या गुप्त हिशोबाची आठवण झाली. ती म्हणाली, तयारी आहे पण. पण काय? पण ते कसं जमायचं? ते म्हणजे काय? मी नाही सांगित, तू म्हणशील हिचं काहीतरीच. पण सांगा तरी.
इतका खर्च करायला तू तयार होशील? कशाचा खर्च? नको, मी नाही सांगत. असं काय करता, सांगा की. बिंबा म्हणाली, माझ्यासाठी पोशाख कसला शिवणार तू? पांढरा परकर पोलका मी नाही घालायची. उत्तम जरीकाठी परकर पोलका हवा मला. कानात चांगले इयरिंग हवेत. विठोबा म्हणाला, हात तिच्या, एवढंच ना? आज दुपारी जाऊ खनाळीत, आणखी तुम्ही म्हणाल त्या किमतीची जरीकाठी खण खरेदी करू. मग तर झालं की नाही? बिंबानं एकदम मान हलवली. तिच्या तोंडावर जे हास्य पसरलं ते मोठ्या समाधानाचं होतं, एवढंच ते पाहणाऱ्यांना कळलं. परंतु त्या हसण्यामागे 2-2.5 वर्ष मनातल्या मनात ठेवल्या इच्छेची तृप्ती होती. भाऊसाहेब डोंगऱ्यांच्या रत्नाकडे फराळाला जाण्याच्या दिवशी परकर पोलक्यावरून आईचा मार खाणाऱ्या बिंबाला आता 13वं उलटून 14वं लागायची वेळ आली होती. त्या दिवशीचा तो तापदायक प्रसंग जवळजवळ 2.5 वर्षांचा जुना झाला होता. त्या प्रसंगाचा उल्लेख घरात पुन्हा कधी झाला नव्हता. पोटच्या मुलाला जबर शिक्षा देणाऱ्या आईचं अंतःकरण पश्चातापाच्या खेदानं पोळू लागलं की ते निववण्यासाठी ती मग मायेचा अधिकच वर्षाव करू लागते. ताईंच्या बाबतीत असंच झालं. मी तुला त्या दिवशी मारलं, फार वाईट केलं. माझ्यावर राग धरू नकोस, तू माझी फार लाडकी आहेस. असं ताई बिंबाजवळ प्रत्यक्ष कधीच बोलल्या नाहीत. परंतु बोलून न दाखवलेली ही भावना मुलीला कळावी असा प्रयत्न त्यांच्या साऱ्या वागण्यात असे. बिंबाला त्यांचं मनोगत कळलं की नाही कुणास ठाऊक, परंतु त्या दिवशी तिनं जो हट्ट केला होता तो तिनं पुन्हा कधी केला नाही. घरातल्या गरिबीची मर्यादा ओळखल्याप्रमाणे ती वागू लागली. श्रीमंतांच्या मुलीत ती पूर्वीप्रमाणे मिसळत असे, खेळत असे, परंतु त्या मैत्रिणींच्या छान छोकीची व श्रीमंत चोचल्यांची निक्कल करण्याची इच्छा तिनं घरात कधी बोलून दाखवली नाही. तिच्या अभ्यासावर शाळेतले मास्तर खुश होते. ड्रॉइंगचे मास्तर केशवबुवांना निरोप पाठवीत, मुलीला चित्रकला शिकवा, त्या कलेची तिला फार आवड दिसते. गायनाचे मास्तर बुवांना रस्त्यात भेटले की म्हणत, तुमची मुलगी सुंदर गाते, शिकवा तिला. आईला गृहकृत्यात मदत करण्याचा आळस ती कधी करीत नसे. भांडी घासताना, पीठ चाळताना, पाखडताना, गंध उगाळताना काकांच्या कीर्तनातलं एक एक गाणं तालावर म्हणणाऱ्या बिंबाकडे बघून ताई मोठ्या अभिमानाचा आणि समाधानाचा उसासा टाकीत. त्यांना वाटे श्रीमंतीचा हव्यास टाकला नाही ना, आता सुखात राहील ही. परंतु लगेच त्यांच्या मनात इतक्या सद्गुणी देखण्या मुलीला आमच्या घरात देवानं कशाला जन्माला घातली?
त्यांचे डोळे एकदम पाण्याने भरून येते. बिंबाच्या लक्षात येऊ नये अशा बेतानं त्या चटकन पदराच्या टोकानं डोळे टिपीत आणि फुंकणी उचलून चुलीतल्या निखाऱ्यावर फुंकर घालीत. त्यांच्या मनातले विचार चालूच राहत. त्या स्वतःशी म्हणत, गरिबाच्या घरात जन्मली त्याला आता इलाज नाही. गरिबीतच समाधान कसं मानावं एवढं शिकली तरी पुष्कळ झालं, सुखात राहील. बिंबानं हट्ट सोडला होता हे खरं होतं, परंतु तिचं मन काही फारसं पालटलं नव्हतं. आपल्या घरात पुरेशी श्रीमंती नाही, गरिबी आहे आणि त्या गरिबीमुळे आपल्या मनाची काही बाबतीतली धाव आवरायलाच हवी असा उमज तिनं घेतला हे खरं. अमुक एक वस्तू मला हवी म्हणून आईजवळ कधी भ्र काढायचा नाही असा निश्चय तिनं केला हेही खरं. परंतु मनातल्या गोष्टी बाहेर दाखवायच्या नाहीत एवढाच त्या निश्चयाचा अर्थ होता. गरिबी म्हणजे काय हे तिला समजलं. गरिबीपुढे आईबापाचं चालत नाही. त्यांची माया पैशाच्या मापानं मोजावायची नसत हेही ती शिकली. परंतु गरिबीची चीड तिच्या मनातून गेली नाही. उलट वाढत्या वयाबरोबर ती वाढत राहिली. श्रीमंतांना जे सहज मिळतं ते आपल्याला प्रयत्नानं देखील मिळण्यासारखं नसावं याचा तिला राग येई. पण मग तिच्या मनात प्रश्न उभा राही, कुणावर काढायचा हा राग? ती पुष्कळ विचार करी, पण त्या प्रश्नाचं उत्तर तिला सापडत नसे. तिचे काका देवाचा हवाला देत. ती म्हणे, देव एवढा दयेचा सागर, न्यायाचा डोंगर, श्रीमंतीची वाटणी सारखी का करू नये त्यानं? काकांचे वेदांती उत्तर असं की देव आपल्या पदरचं कुणालाच काही देत नाही. ज्याच्या कर्माप्रमाणे जो तो सुखदुःख भोगतो. पण कर्ण करायची बुद्धी देवच देतो ना. मग माणसाच्या हातून चूक झाली, पाप घडलं तरी क्षमा का करू नये देवानं? भोग आपल्या कर्माची फळं असं माणसाला म्हणून नामानिराळा होणारा कसला देव? काका म्हणत, अगं असल्या शंका आपल्या मनात काय येतात ठाऊक आहे? पैसा, कपडे लत्ते, ऐशाराम, भोग यातलं काही एक सत्य नाही. सारं क्षणभंगूर आहे, सारी माया आहे. हे जोपर्यंत आपल्या मनावर ठसलेलं नाही तोपर्यंत या शंका यायच्याच. पण ब्रह्मज्ञान झालं, हा सारा पसारा दो घडीचा आहे हे कळलं की त्यांच्या पुढच्या बोलण्याकडे बिंबा मुळीच लक्ष देत नसे. तिला ती वेदांती चर्चा पटत नसे. ती मनाशी म्हणे, सहारा पसारा दो घडीचा कबूल, पण दो घडीचा तर आहे ना, मग त्यात का साऱ्यांना सारखं मिळू नये? एकाच्या वाट्याला श्रीमंती आणि दुसऱ्याच्या वाट्याला दारिद्र्य असं का असावं? सारांश, गरिबीची चीड बिंबाच्या वागण्यात आणि बोलण्यात दिसेनाशी झालेली होती, परंतु तिच्या मनातून ती गेली नव्हती, उलट वाढत होती. पाण्याच्या पृष्ठभागावर न दिसता खाली डोहात गुप्तपणे वाढणाऱ्या रानवट वेलीप्रमाणे. जरी खणाच्या परकर चोळीबद्दल आईच्या हाताचा मार आपल्याला खावा लागला याचं दुःख जुनं झालं तरी त्याची आठवण बिंबाला होती. ती जेव्हा तिला होई तेव्हा तेव्हा मनाशी केलेल्या निश्चयाचा ती पुन्हा उच्चार करी. माझी आई गरीब आहे, माझी हौस मी भागवीन, आईला ओझं न घालता जरी खणाचा परकर पोलका मी अंगावर घालीन. सतत 2.5 वर्षे बिंबानं आपली ही हौस मनातल्या मनात ठेवली होती. ती तिची हौस आता पूर्ण होत होती. आज दुपारीच जाऊ खनाळीत असं विठोबाच्या तोंडचं वाक्य ऐकताच बिंबाच्या तोंडावर जे हास्य पसरलं त्याच्यामागे हा इतका इतिहास होता. 2.5 वर्ष मनातल्या मनात पोचल्या गुप्त इच्छेची तृप्ती होती. तिनं अत्यानंदाने विठोबाचा हात आपल्या दोन्ही हातात धरला आणि म्हटलं, मग ठरलं, तुझ्या मेळ्यातली पदं शिकव मला. केव्हा सुरुवात करायची? आज दुपारी परकर पोलका शिवायला टाकायचा आणि संध्याकाळी नमनाच्या पदाची तालीम सुरू करायची. ताई म्हणाल्या, आता मेळा संमेलनातलं बक्षीस केव्हा घ्यायचं त्याची तारखी तेवढी ठरायची राहिली म्हणायची. परंतु ताईंच्या त्या उद्गारात कुचेष्टेपेक्षा कौतुकच अधिक होतं. ज्या दिवशी संध्याकाळी संमेलनातलं बक्षीस मिळून बिंबा घरी आली त्या दिवशी ताईने मीठ मोहऱ्याने तिची दृष्ट तर काढलीच, परंतु 1.25 रुपयांचे पेढे देखील वाटले. पेढा तोंडात टाकताना बिंबाच्या मनात आल्या वाचून राहिलं नाही. हा 1.25 रुपया तरी आईनं कुठून आणला असेल तिचं तिला माहीत. विठोबाच्या मेळ्याचा 10 दिवसात एवढा गाजावाजा झाला की संमेलनात पहिलं बक्षीस तर बिंबानं पटकावलंच, परंतु शिवाय उत्सवाचे 10 दिवस संपले तरी बिंबाची लोकप्रिय झालेली पदं ऐकण्यासाठी विठोबाच्या मेळ्याचे खाजगी कार्यक्रम लोकांच्या घरी होत राहिले. जनतेचं कौतुक म्हणजे माणसाला बेभान करणारा एक अंमली पदार्थ आहे. त्यातल्या त्यात लोक एखाद्या गुणी लहान मुलांचं कौतुक करू लागलं की त्याला चटकन अतिरेकी स्वरूप येतं. बिंबाच्या वाट्याला जे कौतुक आलं ते अशा स्वरूपाचं होतं. किती गुणाची मुलगी हो, काय सुंदर गाते हो, असे उद्गार तिच्या कानावर सतत पडू लागले. ज्यानं ज्यानं तिला जवळ ओढून घ्यावं, शाबास शाबास म्हणून थोपटावं, कुरवाळावं, घरातल्या वडीलधाऱ्या बायाने तिला हृदयाशी घट्ट धरावं, लहान मुलाने तिच्याकडे आ वासून आदरानं आणि विस्मयानं बघत राहावं, कुणी तिच्या गौरवाचं भाषण करावं.
स्वैर किन्नरी म्हणून पदवी द्यावी. तिच्या अंगाच्या गायन गुणांची छाप तिच्या सौंदर्यामुळे लोकांवर अधिक पडत होती. ही गोष्ट कुणी कुणाजवळ उघड बोलत नव्हतं, परंतु न बोलणारे सर्वच लोक ती ओळखून होते. बायका तर पुष्कळदा म्हणतच, नक्षत्रासारखी मुलगी आहे हो, दृष्ट लागेल. बिंबा अजून कोवळ्या वयाची होती. स्वतःचं रूप सौंदर्य ओळखण्याइतकी मोठी नव्हती, परंतु स्वतःच्या देखणेपणाची स्पष्ट जाणीव तिलाही हवी होती. एखाद्या ठिकाणच्या कार्यक्रमाच्या वेळेस उजव्या डाव्या बाजूस किंवा समोर मोठाले आरसे असत. त्या आरशात बिंबाला स्वतःचं प्रतिबिंब दिसे. अंगात जरीकाठी झुळझुळीत चमकदार परकल पोलका, कानात चमचम करणारी एरिंग, अशा वेशातल्या त्या गौरवर्ण प्रतिबिंबाकडे बिंबा वरचेवर नजर टाकी. तिच्या मनात काही नवीनच विचारांची गर्दी होत असे. ते विचार अगदीच पुसट असत, परंतु त्यामुळे तिच्या मनाचा उत्साह वाढत असे एवढं खरं. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.